नमस्कार सगळ्यांना. अठरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता पंधरवाडा आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार असे दोन अभियानांतर्गत विशेषज्ञ आरोग्य शिबिर आपण राबवत आहोत. आपल्याला या पंधरवाड्यामध्ये किमान अ, तीन कॅम्प घेणं अपेक्षित आहे, अ, ज्याच्यामध्ये आपण पहिला आपल्या मुख्याधिकारी सरांच्या अ, मागण्यानुसार आपण एक रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. मी माथेरानकरांना सगळ्यांना विनंती करते की भरभरून प्रतिसाद द्या, जेणेकरून आपल्याला हा एक कार्यक्रम यशस्वीरित्या अ, साकार करता येईल. आपण माथेरानकर नेहमीच समाजसेवेसाठी सगळ्यात आधीच अग्रेसर असतो, तर आपण यासाठी उत्तम प्रतिसाद द्यावा ही विनंती करते. भरभरून प्रतिसाद द्या, जेणेकरून आपल्याला किमान अ, पन्नास ते शंभर असे लोक मिळाले की आपण मग हा कॅम्प यशस्वीरित्याने अ, पुढे घेऊ शकतो. कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला दुसरा एक करायचा विशेषज्ञ आरोग्य शिबिर, ज्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ एक येणार आहेत डॉक्टर श्रुती शिंदे, त्याच्यानंतर बालरोग तज्ज्ञ येणार आहेत प्रतीक झेंडे सर, त्याच्यानंतर दंत चिकित्सक डॉक्टर राजन यादव. दंत चिकित्सक म्हटल्यावर मी इथे पॉज घेऊन बोलेल. आपली खूप टाइम पासूनची मागणी आहे की आपल्याला डेंटल कॅम्प हवा आहे माथेरानसाठी. आपल्याकडे बरेच अशी बालकं आहेत ज्यांना आपल्याला अ, याच्या बाबतीत सेवा देणं आहे. तसेच बरेच अ, वरिष्ठ लोकही असतात आपल्याकडे, तर अ, कृपया सगळ्यांनी या कॅम्पचा लाभ घ्या. त्यानंतर आपल्याकडे मानसोपचार तज्ज्ञ येत आहे डॉक्टर विजय मस्कर, याचाही सर्वांनी लाभ घ्या. त्याच्यानंतर आपल्याकडे ज्ञानेश्वर अरसाळे सर, दीपक अडकमोल सर आणि पवन महाजन सर, अ, एक अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर पवन महाजन नेत्रचिकित्सक आहेत. डोळ्यांच्या साठी सुद्धा, जसं आता आपल्या माथेरानमध्ये आपल्याला कामानिमित्त म्हणा किंवा दूर असल्या कारणाने म्हणा, बऱ्याच लोकांना जाणं होत नाही. बरेच लोक असे असतात की you know ज्यांना कॅटरॅक्ट सर्जरी गरजेची आहे, परंतु तरी देखील काम आहे, हे आहे, त्याच्यामुळे जाणं होत नाही किंवा कुठे जावं. तर ह्या कॅम्पद्वारे आपण आयडेंटिफाय करणार आहोत पेशंट्सना. त्याच्यानंतर त्यांची पुढील प्रोसेस आपण कॅटरॅक्ट सर्जरी कुठे करायची आहे याच्या सगळ्या पुढच्या प्रोसेस होतील. तर कृपया ह्याच्यासाठी सुद्धा, इवन आपण याच्याद्वारे काही फिक्स नंबर्सचे चष्मे सुद्धा फ्री डोनेट करणार आहोत. अं, त्याच्यानंतर जसं आता आपल्या बरेचसे नागरिक आहेत ज्यांना चष्म्यांची गरज आहे, परंतु फ्रेम्स वगैरे प्रत्येकाचे रिकमेंडेशन असतील, त्याच्यानुसार आपण अ, काही डिस्काउंट रेटमध्ये आपण अरेंज करण्याचा प्रयत्न करतोय. तर भरभरून याच्यासाठी सुद्धा लाभ घ्यायला या. त्यानंतर अस्थिरोग तज्ज्ञ. माथेरान म्हटलं की गुडघेदुखी वगैरे, कंबरदुखी भरपूर पेशंट आहेत आपल्याकडे. जे रस्ते आहेत, दगडा रस्ता असण्याचं कारण एक आहे, तर प्रत्येकाने याच्यासाठी सुद्धा या. त्याच्यानंतर एक अ, खास करून सप्टेंबर महिना हा जो आहे हा पोषण माह म्हणून सप्ताह आपण महा साजरा करतो आपण, पूर्ण राष्ट्र लेवलला करतो आपण हा. तर याच्यानुसार आपल्याला माननीय पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी सरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या आहारामध्ये अ, दहा टक्के साखर आणि दहा टक्के खाद्यतेल याच्यामध्ये रिडक्शन करून, कमी प्रमाण करून, आपल्याला आपलं वजन कमी करून, जेणेकरून लाईफस्टाईल डिसिजेस जे आहे, जसं आपला हायपर टेन्शन असेल, बीपीचा रक्तदाब म्हणतो आपण, मधुमेह आहे, तर यांच्यामध्ये आपण बऱ्यापैकी कटौती करू शकतो. तर अ, सगळ्यांना आवाहन आहे की आपण एक पोषण माह म्हणून खास करून महिला बचत गट यांच्या मदतीने कम्युनिटी एंगेजमेंट थ्रू आपण साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. मी आवाहन करते सर्व महिला बचत गटांना की याच्यात भरभरून प्रतिसाद घ्या. आपण आहार तज्ज्ञ बोलवणार आहोत. यासोबत मी ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे, ज्यांना हार्ट डिसीज आहेत, अशांनी सुद्धा या, जेणेकरून आपला आहार कसा असावा, इव्हन अगदी ज्यांना रिनल स्टोनचे इश्यूज आहेत अशांनी सुद्धा आपला आहार कसा असावा, जेणेकरून ह्या आजारामध्ये आपण कशा रीतीने कंट्रोल आणू शकतो, त्याचं आपल्याला मार्गदर्शन आहार तज्ज्ञांद्वारे करण्यात येऊ शकेल. जसं आता हे तीन परत टू समराईज, ब्लड कॅम्प करायचा आहे आपल्याला, ज्याच्यासाठी मला संपूर्ण माथेरानकरांचा प्रतिसाद हवा. आपण विशेषज्ञ शिबिर घेतोय ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व सफाई कर्मचारी, सर्व महिला, बालक आणि सर्व माथेरानकरांनी येऊन याचा भरपूर लाभ घ्यायचा आहे. तिसरा कॅम्प आहे आपला पोषण माह म्हणून आपण सेलिब्रेट करणार आहोत, खास करून महिला बचत गट यांच्या मदतीने. तर मी सर्वांना आवाहन करते की प्रतिसाद त्याची अभिलाषी आहे, तर प्रत्येकाने कृपया प्रतिसाद चांगल्या रीतीने द्या, जेणेकरून आपण हा सक्सेसफुल कॅम्प करूया. धन्यवाद.